तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कांदा पुन्हा रडवणार, बदलत्या हवामानामुळे उत्पादनात होते घट. साक्री तालुक्यात कांदा काढणीच्या कामाला वेग, उन्हाच्या झळा अंगावर झेलत शेतात कामे सुरू. तमाशा पंढरीमध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर फुटल्या 3 कोटींच्या सुपाऱ्या. नारायणगावला चैत्र पौर्णिमेला 100 ते 125 लोकनाट्य तमाशा खेळांचे 600 बुकिंग. यात्रा कमिट्यांमुळे आले जत्रेचे स्वरूप. मोठ्या तमाशा फडांच्या केवळ 5 सुपाऱ्या बाकी. सिल्लोडमध्ये हळदीची विक्रमी आवक, सध्या 14,000 रुपयांपर्यंत मिळतोय भाव. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रहासाठी सरकारकडून 9 कोटींचा निधी मंजूर. राज्य सरकारकडून 2024-25 या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी 120 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद केली. भंडारा जिल्ह्यात पावसासह गारपिटीचा इशारा, तापमानात घट होण्याची वर्तवली शक्यता, हवामान विभागातर्फे सतर्कतेचा इशारा. सासवड विभागात पीक कर्ज जमा करण्यासाठी लगबग, सलग सुट्टी असतानाही शेतकऱ्यांची जिल्हा बँकेत गर्दी, शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचे आवाहन. वातावरणाच्या बदलामुळे अवकाळी आसमानी संकट, आगामी नैसर्गिक संकटाच्या भीतीने शेतकऱ्यांमध्ये आले नैराश्य. नमो शेतकरीचे 2000 रुपये जमा, PM किसानचा 20वा हप्ता कधी मिळणार? प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 19 हप्त्यांची रक्कम शेतकऱ्यांना मिळाली. आता 20व्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. 1.25 लाखात घरकुल बांधायचे कसे? प्रधानमंत्री आवासच्या लाभार्थ्यांचा सवाल. गवंडी मजुरीवरील खर्च लाखांचा. कर्जमाफी जाहीर न केल्यास राज्यभर आंदोलन, रघुनाथ पाटील यांचा इशारा. 15 एप्रिलपासून दूध, भाजीपाला व साखर वाहतूक रोखणार. राजेंद्र धनवट यांनी बीडच्या शेतकऱ्यांना छळून त्रास दिला, हे सगळे धनंजय मुंडे यांचे पार्टनर अंजनी दमानिया यांचा गंभीर आरोप. मयत व्यक्तीला जिवंत दाखवलं जातं, जिवंतांना मयत केलं आणि व्यवहार केले, त्यांच्या मागे थेट धनंजय मुंडेसारखे राजकारणी आहेत, असेही त्या म्हणाल्या. पोपटांच्या उपद्रवामुळे सूर्यफूल उत्पादक हैराण. मिरज कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रयोगशील सूर्यफूल उत्पादकांना फटका. विमा भरपाईचे संरक्षणच काढण्याचा घाट, शेतकऱ्यांना जास्त भरपाई देणारे ट्रिगर्स काढण्याचे निर्देश, केंद्राने ठरवून दिल्याप्रमाणे हप्ता घेणार. पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना आतापर्यंत सर्वाधिक भरपाई देणारे स्थानिक नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान या बाबी अंतर्गत मिळणारी नुकसान भरपाई बंद करून केवळ पीक काढणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याचा घाट घातला जातोय. तसेच शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना बंद करून केंद्राने ठरवून दिल्याप्रमाणे खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 5% हप्ता घ्यावा, असे निर्देश नुकत्याच झालेल्या बैठकीत देण्यात आले.
अजित पवार म्हणाले, पैसे भरा, शेतकरी म्हणताय सातबारा कोरा करा, एकही पैसा भरणार नाही. बुलढाण्यात शेतकऱ्यांचं आंदोलन. शक्तीपीठ महामार्गावरील 12 जिल्ह्यांमध्ये महायुतीच्या मंत्र्यांना शेतकऱ्यांकडून जिल्हाबंदी. वर्ध्यापासून सिंधुदुर्गापर्यंत नो एंट्री. संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा. किमान विम्यापोटी 10 कोटी वितरित, कंपन्यांना निधी वर्ग. 2023-24च्या रब्बीच्या तफावतीसाठी सरकारकडे निधी नाही. सोलापूरच्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पाण्याच्या काटेकोर नियोजनामुळे 25 एप्रिलपर्यंत उजनी धरण वजा पातळीत जाणार. 15 मेपर्यंत कालव्यातून अखंड पाणी मिळणार. नाशिक जिल्ह्यात रब्बी उन्हाळ कांद्याची यंदा विक्रमी लागवड, सरासरीच्या तुलनेत 2 लाख हेक्टरने क्षेत्रवाढ. डाळिंबाला प्रति किलोला 100 ते 175 रुपये दर, दर टिकून हस्तबहारातील 25% काढणी उरकली. पीक विम्यात भरपाईचे संरक्षणच काढण्याचा घाट, शेतकऱ्यांना जास्त भरपाई देणारे ट्रिगर्स काढण्याचे निर्देश. सरकारने 1 रुपयात विमा बंद करण्यासह नवीन हप्ता रचना लागू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. पंजाब करणार 124 लाख टन गव्हाची खरेदी, प्रति क्विंटलला 2425 रुपये हमीभाव जाहीर. वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला 15,000चा भाव, 10,000 कट्ट्यांची आवक, भाववाढीची शेतकऱ्यांना आशा. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या समस्या सोडवणार, कृषी मंत्री कोकाटे यांची ग्वाही. राज्यातील शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुढाकार घेतला. स्मार्ट प्रकल्पांतर्गत नाशिक जिल्ह्यातील जामनदी फार्मर्स कंपनीच्या पहिल्या प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. गोंदिया जिल्ह्यात बोनससाठी पोर्टलवर केली बोगस शेतकरी नोंदणी, 3 केंद्रावर उघडकीस आला प्रकार, पोर्टलमध्ये बदल झाल्याचा घेतला फायदा. अद्रकला कवडीमोल भाव, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. गेल्या वर्षी चांगला भाव मिळाल्याने लागवडीत वाढ, पण यंदा वांदे. किमान पीक विम्यासाठी 10 कोटींचा निधी वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. राज्यात 1000 रुपयांपेक्षा कमी पीक विमा भरपाई मिळालेल्या शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये मिळावा म्हणून सरकारने 10 कोटी रुपये विमा कंपन्यांना वितरित केले आहेत. जालना जिल्ह्यात नैसर्गिक परागीकरणाअभावी 250 हेक्टर कांदा बीजनिर्मिती धोक्यात, शेतकऱ्यांना बसणार मोठा आर्थिक फटका, कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची होती अपेक्षा. पांढऱ्या सोन्याला झळाळी, 7,930 रुपयांचा उच्चांकी दर. सेलू बाजारपेठेत दररोज भावात होते वाढ, खाजगी बाजारातही आवक वाढली.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे शक्य नाही, क्रीडा मंत्री दत्ता भरणे यांचा अजित पवारांच्या सुरात सूर. मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजनेचा आर्थिक बोजा सरकारवर वाढला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आता तरी कर्जमाफी देणे शक्य नाही. उद्या काय होईल हे सांगता येणार नाही. शेतकऱ्यांना 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार, आजपासून अंमलबजावणी, लाखो शेतकऱ्यांना लाभ. नंदुरबार जिल्ह्यातील लघु व मध्यम सिंचन प्रकल्पातील पाणीसाठ्यात होते झपाट्याने घट. सरासरी 55% पाणीसाठा, यंदा 58% भरले होते प्रकल्प. 7 प्रकल्पांमध्ये ठणठणाट. गोकुळकडून गायीच्या दूध खरेदी दरात 2 रुपयांची वाढ. कोल्हापूर जिल्हा दूध संघाने 1 एप्रिलपासून गायीच्या दूध खरेदी दरात 2 रुपयांची वाढ जाहीर केली. राज्याचे आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ यांनी ही घोषणा केली. पीक कर्ज वसूल करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यात राबवणार विशेष अभियान. कर्ज वसुलीसाठी बँकांमध्ये वाढवणार 3 टेबल. उपमुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यानंतर यंत्रणा लागली कामाला. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र वादळी पाऊस व गारपिटीचा इशारा. राज्यात उन्हाची तीव्रता वाढली असतानाच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी पाऊस व गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. तापमान 42 अंशाच्या पुढे गेल्याने नागरिकांना उष्णतेपासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले. पोकरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात मालेगाव तालुक्यातील 142 गावांचा समावेश केला गेला. डिजिटल पीक सर्वेक्षणात 2025च्या खरीप हंगामात सर्व राज्य समाविष्ट, सरकारकडून महत्त्वाकांक्षी पाऊल. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, आसाम आणि राजस्थान हे सर्वोत्तम कामगिरी करणारे राज्य आहेत, कारण या प्रत्येक राज्याने गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात त्यांच्या उद्दिष्टानुसार 90%हून अधिक पिकाखालील क्षेत्र पूर्ण केले. पुरंदर विमानतळ होणाऱ्या गावातील जमिनींना सोन्याचा भाव. गेल्या 2 वर्षात जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारातून नोंदणी विभागाला मिळाला 4,19,72,000चा महसूल. आजपासून फास्टॅगद्वारेच टोल वसुली, रोखीने भरल्यास लागणार दुप्पट टोल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या सर्वच टोल नाक्यांवर आजपासून हायब्रीड मार्गिका बंद. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.